नमस्कार, कनक कोशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. केव्हा मिळणार सातव्या वेतनाची थकबाकी? विना अनुदानित इंजिनिअरिंग कॉलेजच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची थकबाकी मिळणार असे आश्वासन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant patil यांनी दिले होते. ते आपले आश्वासन तर विसरले नाहीत ना, की लोकसभा निवडणुकीकरिता हा केवळ आश्वासनच होते, असा प्रश्न अनएडेड इंजिनिअरिंग कॉलेजच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना पडलेला आहे. मार्च महिन्यात अनएडेड इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्रतिनिधीची उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant patil यांच्याशी मेघे ग्रुप, अत्रे लेआउट, नागपूर येथे सभा घेण्यात आली होती. यामध्ये अनएडेडच्या सदस्यांनी आपल्या समस्या मांडल्या. यावर पाटील यांनी 1 जानेवारी 2016 पासून ते मे 2024पर्यंतच्या सातवा वेतन आयोगाची उर्वरित थकबाकी मिळेल असे आश्वासन दिले होते. यासोबतच विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप लवकरात लवकर जमा होईल असे सुद्धा आश्वासन उच्च शिक्षण मंत्री Chandrakant patil यांनी दिले होते. सातवा वेतन उर्वरित रकमेची थकबाकी सर्व अनएडेड इंजिनिअरिंग कॉलेजच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना मे 2024पर्यंत सातव्या वेतनची थकबाकी मिळेल असे आश्वासन त्यांनी दिले होते. जून आणि जुलै 2024 संपून गेलेले आहे. केव्हा मिळेल सातव्या वेतन आयोगाची थकबाकी, आशा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना लागलेले आहे. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Dada Patil यांनी अनएडेड इंजिनिअरिंग कॉलेजातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतनाविषयीचा विषय हाताळल्याने सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. परंतु अजूनपर्यंत थकबाकी जमा न झाल्यामुळे त्यांच्यामध्ये निराशेचे वातावरण निर्माण झालेले आहे. इंजिनिअरिंग कॉलेजचे संचालकसुद्धा अशा प्रकारचे आश्वासन देत असतात, परंतु ते पूर्ण करत नाही. त्याप्रमाणे मंत्री महोदयसुद्धा आपले आश्वासन पूर्ण करणार किंवा नाही अशी शंका कर्मचाऱ्यामध्ये निर्माण झालेली आहे. लाडका भाऊ लाडकी बहीण अशा सुंदर योजना या सरकारने आणलेल्या आहे, परंतु अनएडेड इंजिनिअरिंग कॉलेजच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी कर्मचाऱ्यांच्या वतीने मंत्री महोदय पाटील यांना करण्यात येत आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.